नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण पॉलिटीतील मूलभूत हक्काचे काही कलम पाहणार आहोत आणि ते लक्षात कसं ठेवायचं याची जबरदस्त ट्रिक्स या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ही नम्र विनंती. बघा, भाग 3मध्ये मूलभूत हक्क आहेत कलम 12 ते 35 दरम्यान, एवढं लक्षात ठेवा. भाग 3 आता काही दाखवतो मी तुम्हाला डेमो. तर बघा, कलम 14 सर्वात महत्त्वाचं आहे. कलम 14 काय आहे? कायद्यासमोर समानता. काय आहे? कायद्यासमोर समानता, कलम 14. तर ही जी कायद्यासमोर समानता आहे ही कुणाला आहे? म्हणजे एखाद्या भारतामध्ये कोणी गरीब असो किंवा श्रीमंत असो, कायदा हा सगळ्यांना कसा आहे? समान आहे. म्हणजे जर कायदा मोडला तर शिक्षा ही गरीब असो किंवा श्रीमंत असो सर्वांना कशी मिळणार? समान मिळणार. ओके. तर बघा, आता याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं. आता आपण गरीब श्रीमंत न म्हणण्यापेक्षा आम आदमी आणि डॉन म्हणू. म्हणजे एखादा ए फॉर एखादा आम आदमी असो किंवा डी फॉर एखादा डॉन असो, दोघांनाही कायदा कसा असेल? समान असेल. बघा, ए फॉर एखादा आम आदमी असो किंवा डी फॉर एखादा डॉन असो, दोघांनाही कायदा कसा असेल? समान. आता आम आदमी आणि डॉन असंच का म्हणलं मी? कारण आम आदमीचा जो ए आहे तो 1 नंबरला येतो आणि डॉनचा जो डी आहे तो ABCDनुसार 4 नंबरला येतो. म्हणजे 1 आणि त्यावर 4 किती झाले? कलम किती झाले? 14. म्हणून कलम 14 काय आहे? कायद्यासमोर समानता. मात्र याला काही अपवाद पण आहेत. मात्र ते अपवाद सांगण्याच्या अगोदर जर तुम्हाला संपूर्ण पॉलिटीच्या कलमांची जर पेड PDF हवी असेल, तुम्हाला वाचून वाचून कलम पाठ होत नसतील किंवा तुम्हाला कन्फ्यूज होत असेल, तर आपण संपूर्ण कलमांची पेड PDF बनवलेली आहे ट्रिक्सचं, ती जर हवी असेल तर तुम्ही 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. आता बघा, याला अपवाद आहेत. बघा, कायद्यासमोर समानतेला काही अपवादसुद्धा दिलेले आहेत. त्या अपवादावर सुद्धा आयोगाने भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे. तर अपवाद काय आहेत पाहू. तर बघा, इथे अपवाद सांगतो मी तुम्हाला. तर अपवाद काय आहेत बघा. तर अपवाद असे आहेत की कलम 194 आणि 105 नुसार आमदार आणि खासदार यांना फक्त दिवाणी संरक्षण आहे. बघा, म्हणजे 194 नुसार आमदारांना आणि 105 नुसार खासदारांना कसे आहे? दिवाणी संरक्षण आहे, फक्त फौजदारी नाही. कोणते संरक्षण आहे? फक्त दिवाणी संरक्षण आहे. तर दिवाणी किंवा फौजदारी असं परीक्षेत कन्फ्यूज होते, कोणतं संरक्षण नेमकं, का दोन्ही पण आहे. तर यांना फक्त दिवाणी आहे आणि ते लक्षात ठेवायचं कसं, तर बघा, त्याची पण ट्रिक केलेली आहे. ट्रिक कशी आहे बघा, दिवाकर रावते यांना आमदार खासदार असताना दिवाणी संरक्षण होते, असं लक्षात ठेवा. दिवाकर रावते यांना आमदार खासदार असताना दिवाणी संरक्षण होते, असं लक्षात ठेवा. कारण दिवाकरमध्ये दिवा आणि दिवाणीमधले दिवा दोन्ही शब्द दिवाने सुरुवात होते दोन्ही शब्दांची. परत हे जरी लक्षात नाही राहिलं तर आणखी एक सांगतो बघा, आमदार आणि खासदार यांना दिवाणी संरक्षण असते, फौजदारी संरक्षण त्यांना नसते. कोणते नसते? फौजदारी संरक्षण त्यांना नसते. फौजदारी संरक्षण हे आमदार खासदार यांना नसते. कसं लक्षात ठेवायचं? आता फौजदारी म्हणजे फौजदार असं डोळ्यासमोर आणा. फौजदार म्हणजे कोण? PSI. तर मला सांगा, आमदार खासदारांना कधी फौजदारांना संरक्षण दिलेलं पाहिलं का तुम्ही? तर कधीच नाही. कारण त्यांच्यासोबत फक्त कॉन्स्टेबल असतो जास्तीत जास्त. कोण असतो? कॉन्स्टेबल. आमदार खासदार यांचा बॉडीगार्ड म्हणून कोण असतो? तर कॉन्स्टेबल असतो. त्यांना संरक्षण द्यायला फौजदार कधीच नसतो, एवढं लक्षात ठेवा, म्हणजे कन्फ्यूज होणार नाही. त्यानंतर 361नुसार राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना फौजदारी संरक्षण आहे, तसेच यांना पदावधी दरम्यान 2 महिन्यासाठी दिवाणी संरक्षणसुद्धा आहे. म्हणजे राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना दोन्ही संरक्षण आहे, त्यामुळे कन्फ्यूज व्हायची गरज नाही की नेमकं कोणतं फौजदारी आहे की दिवाणी आहे. यांना दोन्ही पण आहे, त्यामुळे ते लक्षात ठेवा. त्यानंतर 361A 44 घटनादुरुस्तीने ॲड केलं. 361A नुसार संसद आणि विधिमंडळाचे कामकाज TV रेडिओवर दाखवण्यासाठी दिवाणी फौजदारी संरक्षण. म्हणजे TVवर जर संसदेचं कामकाज लाईव्ह टेलिकास्ट दाखवतात त्या TV चॅनलवाल्यांना कसं आहे, TV चॅनलवाले तसेच रेडिओवाले, न्यूजपेपर यांना दिवाणी आणि फौजदारी दोन्ही संरक्षण आहे. त्यानंतर पुढचा अपवाद काय? परकीय राष्ट्रप्रमुख, राजदूत, UN यांनासुद्धा दिवाणी फौजदारी दोन्ही पण संरक्षण आहे. म्हणजे फक्त आमदार खासदार यांना फक्त दिवाणी आहे, बाकी सगळ्यांना दोन्ही पण आहे, दोन्ही पण आहे. म्हणजे जास्त कन्फ्यूज व्हायची गरज नाही. त्यानंतर याच्यावर आलेला प्रश्न पण तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, हा प्रश्न, कायद्यासमोर समानता. हे बघा, कायद्यासमोर समानता या नियम, हा नियम अनिर्बंध नाही, त्यामध्ये काही घटनात्मक आणि अन्य काय आहेत, अपवाद आहेत. खालीपैकी कोणते अपवाद हे अनुच्छेद 14ला आहेत, असं ASO 16ला प्रश्न आला होता. तर बघा याचे अपवाद बघा. आता बघा अपवाद काय, भारताचे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना काही विशेष हक्क आहेत, बरोबर आहे, विशेष हक्क आहेत. त्यानंतर संसद सदस्य आणि राज्याचे विधिमंडळाचे सदस्य यांच्याविरुद्ध त्यांनी संसदेत अथवा राज्य विधिमंडळात केलेल्या भाष्याबद्दल कोणत्याही न्यायालयात खटला चालवला जाणार नाही, बरोबर आहे.
त्यानंतर पुढचं बघा, परदेशी दूत म्हणजे परदेशी राजदूत आणि राजनीतितज्ञ यांना फौजदारी दाव्याबद्दल विशेष हक्क नाहीत, केवळ दिवाणी दाव्याबद्दल आहेत. आता फौजदारी नाहीत म्हणत आहे, हे चूक आहे ना. यांना दोन्ही पण आहेत, फक्त दिवाणी कोणाला आहेत? आमदार आणि खासदार यांना दिवाणी आहेत, बाकी सगळ्यांना फौजदारी आणि दिवाणी दोन्ही पण आहेत. इथं म्हणताय फौजदारी नाही, त्यामुळे सी चुकीचा आहे. त्यानंतर अनुच्छेद 31 सी हा 14ला अपवाद आहे, हे बरोबर आहे. म्हणजे 3 बरोबर आहेत, ए बरोबर आहे, बी बरोबर आहे, डी बरोबर आहे, सी चुकलेला आहे. म्हणून योग्य आन्सर 4, ए बी डी बरोबर. ओके, तर अशा प्रकारे आपण संपूर्ण आयोगाचे प्रश्नसुद्धा घेतलेले आहेत, तसेच अपवाद वगैरे संपूर्ण जिथं जिथं प्रश्नांची गरज आहे ते संपूर्ण प्रश्नसुद्धा घेतलेले आहेत आणि संपूर्ण कलमांची ट्रिकसुद्धा बनवलेली आहे. त्यामुळे तुम्हाला कलम लक्षात ठेवायला काही जड जाणार नाही. ही PDF तुम्ही घेऊ शकता, अत्यंत रिजनेबल दर ठेवलेला आहे. त्यानंतर बघा कलम 15. कलम 15 काय आहे? ध्वजालिंज म्हणजे धर्म, वंश, जात, लिंग आणि जन्मस्थान या 5 कारणावरून भेदभाव केला जाणार नाही नागरिकांमध्ये. ओके, या 5 कारणावरून कसं लक्षात ठेवायचं? हे 5 कारण आहेत ना, आणि 15मध्ये शेवटी 5 आहे असं लक्षात ठेवू शकता. किंवा आणखी एक ट्रिक अशी लक्षात ठेवू शकता की वरील 5 कारणावरून पंढरपूर मंदिरात विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी भेदभाव केला जाणार नाही, असं पण लक्षात ठेवू शकता. पंढरपूर मंदिरात विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी भेदभाव केला जाणार नाही असंही तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता पंढरपूर मंदिरच का म्हणलं मी? कारण बघा 15ला असं लिहिलं मराठी देवनागरीत तर पंधरा असं बघा, पंधरा, पंधरा आणि पंढरपूर दोन्ही शब्दाची सुरुवात कशाने होते? या पोने होते. पंढरा, पंढरपूर असं. पंढरीची वारी सगळ्यांनाच करता येईल, कोणालाही भेदभाव करता येणार नाही. त्यानंतर यावर आलेला प्रश्न पहा, कंबाईन बी आणि सी 2023. बघा, जोड्या लावा, कोणती जोडी योग्यरित्या जुळलेली आहे? भेदभाव करण्यास मनाई, कलम 15 बरोबर आहे. आताच पाहिलं, पंढरपूर मंदिरात भेदभाव केला जाणार नाही. संमेलनाचा हक्क हे पुढे पाहू. जीवित संरक्षणाचा हक्क हे इथे 21 आहे. जीवित संरक्षणाचा हक्क किती आहे? 21 आहे, त्यामुळे हे चुकलेलं आहे, क चुकलेलं आहे. घटनात्मक उपायांचा अधिकार 32 हे बरोबर आहे. बघा अशा प्रकारे एकदा कलम 16 एक सांगतो एकदा आणि बस करू. बघा कलम 16 काय आहे? सरकारी नोकऱ्यांमध्ये समान संधी. कलम 16 काय आहे? सरकारी नोकऱ्यांमध्ये समान संधी. तर आपण काय म्हणायचं? पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी, कारण पोलीस भरती एक सरकारी नोकरीच आहे. मग मी पोलीस भरतीच का घेतलं, दुसरं का नाही घेतलं? त्याचं कारण असं आहे की पोलीस भरतीचा जो पी आहे तो ABCD नुसार किती नंबरला येतो? 16 नंबरला येतो, 16 नंबरला येतो. म्हणून पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी असं आपण म्हटलेलं आहे. बघा कसे खतरनाक ट्रिक्स आहेत आपल्या, एकदम खतरनाक, ताणच येणार नाही. फक्त PDF घेऊन टाका आणि आयुष्यभरासाठी आर्टिकल्स पाठ करून टाका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.